अमरावती शहरात काँग्रेस भवनसह महफिल हॉटेलमध्ये संपन्न झालेल्या काँग्रेस पक्ष बैठकसह संभाव्य उमेदवारांच्या नामांकन मुलाखती कार्यक्रम दरम्यान प्रतिनिधी nitesh killedar यांनी संभाव्य उमेदवारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. या दर्यापूर विधानसभा निवडणुकीत अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण_वानखडे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यासोबतच ज्यांनी आजच प्रवेश केलाय त्यांच्यापेक्षा जुन्या पदाधिकाऱ्यांना तिकीट मिळावी अशी प्रतिक्रिया अरुण_वानखडे यांनी व्यक्त केली.
दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बलवंत वानखडे हे लोकसभेमध्ये काँग्रेसकडून निवडून येऊन खासदार झालेले आहे आणि या दर्यापूर मतदारसंघातून प्रबळ दावेदारी म्हणून अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण_वानखडे यांनी उमेदवारी मागितली आहे. एकूणच काँग्रेस भवनमध्ये ही बैठक झाली, काय या बैठकीमध्ये झालं आणि दर्यापूर मतदारसंघातून अरुण_वानखडे हे इच्छुक आहेत.
नमस्कार, मी अरुण_वानखडे. आज आमचा काँग्रेसचा इथे मेळावा होता. आमचे सर्व दिल्लीपासून, मुंबईपासून सर्व महाराष्ट्रातले नेते आणि दिल्लीचे नेते पण इकडे हजर होते. चेन्नीथलाजी साहेब, मुकुल वासनिकजी, त्यानंतर अविनाश पांडेजी आणि आमचे नानाभाऊ पटोले आणि जिल्ह्याचे सर्व नेते हजर होते. आज यवतमाळ आणि अमरावतीचा आढावा होता. बैठक छान झाली आणि काँग्रेसला प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. त्यामुळे काँग्रेसचे दिवस चांगले आलेले आहेत. काँग्रेसचे कमीत कमी पूर्ण महाराष्ट्रातून शंभर मत शंभर कॅन्डिडेट निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे कमीत कमी दोनशे उमेदवार निवडून येतील आणि येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असेल. आणि एकदा महाविकास आघाडीचं सरकार इथे आलं तर दिल्लीचं सरकार पडायला वेळ लागत नाही. त्यामुळे दिल्लीतसुद्धा इंडियाचं गठबंधनचं सरकार येऊ शकते. त्यामुळे आजची जी मुलाखत इथे झालेली आहे, आज तीन प्रवेश झालेले आहेत. या तीन प्रवेशामध्ये देवपारे, एक वंचितचे ते जिल्हाध्यक्ष आणि एक खंडाऱ्याचे तीन झाले. दर्यापूरमध्ये तेरा मतदार ऑलरेडी, तेरा उमेदवार ऑलरेडी होते. आता पुन्हा तीन वाढले, सोळा झालेले आहेत. लिस्ट मोठी आहे. पक्ष काय करतो त्याच्यावर आता माहीत पडेल. आमची इच्छा अशी आहे जिल्ह्याच्या नेत्यांना की निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही आता हे लोक नवीन नवीन घेतलेले आहेत तर आज त्यांनी प्रवेश केला, उद्या ते पुन्हा तिकीट मागायला आमच्यासोबत हजर राहणार आहे. त्यामुळे निष्ठावंत जे आहेत, जुने लोक जे आहेत त्यांच्यावर अन्याय आहे, कारण ते आजच त्यांनी प्रवेश केला आणि उद्या त्यांनी तिकीट मागावं तर हे जुन्या लोकांवर हा अन्यायच आहे. पण जिल्ह्यातील नेतील नेते आमचे त्याचा सहानुभूतिक विचार करतील, जुन्या लोकांचा विचार करतील तिकिटासाठी. नवीन आलेल्या लोकांना जरा एखाद वर्ष त्यांना पक्षात काम करू द्या आणि एक वर्षानंतर ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीसाठी जे नवीन आलेले लोक आहे त्यांच्या उमेदवाराचा विचार करा. पण जुने जे लोक आहेत त्या जुन्या जुन्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे.
निश्चितच जुन्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, न्याय भेटला पाहिजे.
म्हणून आमच्या जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आमचा येणाऱ्या दर्यापूर विधानसभेसाठी किंवा अजून जे काही लोक आता निवडणुकीच्या तोंडावर आले कुठल्याही मतदारसंघातले असो, त्यांना एक वर्षानंतर उमेदवारीचा त्यांचा विचार करावा. पहिले जुने जे निष्ठावंत आहे त्यांचा उमेदवारीसाठी विचार विचार करावा.
निष्ठावंत कार्यकर्ता झाला.
जुने कार्यकर्त्यांचा काँग्रेसने विचार करावा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक ही काँग्रेस भवन अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये विशेष म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जे आहे काँग्रेसचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे नेते आहे यामध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यामध्ये उपस्थित होते. विशेष म्हणजे मुकुल वासनिक, रमेश चेन्नीथला आणि बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील या बैठकीमध्ये उपस्थित होते. या बैठकीमध्ये अमरावती मतदारसंघातून जितके फॉर्म आलेले आहे या फॉर्मचा विचार केला जाईल आणि येणारा काळ हा महाविकास आघाडीचा राहील आणि महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये येणार असा दावा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
तर काँग्रेसचे युवा प्रदेश पदाधिकारी सागर कलाने यांनी सुद्धा दर्यापुरात आपली दावेदारी ठोकली आहे. मागील वेळेस आपण यशोमतीताईंच्या म्हणण्यांवरनं अर्ज मागे घेतला होता, मात्र यावेळेस आम्हाला उमेदवारी द्यावी अशी मागणी सागर कलाने यांनी प्रतिक्रियाच्या माध्यमातून स्पष्ट केली.
काँग्रेसच्याकडून इच्छुक दावेदारी अजून सागरभाऊ कलानी यांची आहे. सागरभाऊ यांचे शेकडो समर्थक आज इथे आले होते. जाणून घेऊया दर्यापूर मतदारसंघातून त्यांच्या काय प्रतिक्रिया.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय अण्णा. आज खऱ्या अर्थाने जे मान्यवर इथे आले होते यांच्यासमोर आम्ही समाजाचे व्यथा मांडल्या. प्रत्येक समाजातील घटक यांना न्याय मिळाला पाहिजे आणि हे राहुल गांधीचं एक वाक्य आहे, जो शेवटच्या घटकापर्यंत आहे त्या शेवटच्या पंक्तीत असणाऱ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक समाजाची जनगणना झाली पाहिजे. मी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अठरा वर्षापासून सातत्याने काम करतो. आपल्यासमोर आता अरुणजी वानखडे बोलले, माजी नगराध्यक्ष अचलपूर. खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व फार चांगलं आहे, परंतु आम्ही जे गेल्या सातत्याने काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहोत आणि तळमळीने काम करत आहोत. दोन हजार एकोणीसमध्ये माझी एक मागणी होती की दर्यापूर विधानसभा मिळावी, त्यासाठी मी फॉर्मसुद्धा भरला. सन्मान्य जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांचा माझ्यावरती फार मोठा आशीर्वाद आहे. त्यांच्या आशीर्वादाने आज मी महाराष्ट्र प्रदेशचा महासचिव आहे. या माऊ माय मायमाऊलीमुळे मी गेल्या दोन हजार एकोणीसचा फॉर्म मागे घेतला आणि त्यांनी दिलेले शब्द माझ्या आजही कानात आहे की सागर, आपलं वय सध्या कमी आहे, येणाऱ्या काळात निश्चितच आम्ही तुम्हाला न्याय देऊ. गेल्या सातत्याने चौसष्ट वर्षापासून मातंग समाजाच्या व्यथा मी आज या सन्मान्य चेन्नीथल्ला साहेब, नानाजी पटोले, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांच्यासमोर मातंग समाजाच्या व्यथा मांडल्या की चौसष्ट वर्षापासून काही अद्यापपर्यंत आम्हाला मिळालं नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सातत्याने पक्षासाठी दिवस रात्र झटत आहे. कोरोना काळामध्ये सातत्यानं काम केलं, परंतु आज जर आपण या आम्हाला न्याय दिला तर हा समाज पारंपरिक मतदार आहे. येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाला निश्चितच चांगल्या मताने आणि भरगच्च मताने निवडून आणे, जशा पद्धतीने बळवंतभाऊ वानखडेंना आम्ही साथ दिली या लोकसभेमध्ये, त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात हे महाविकास आघाडीची सरकार होईल. उद्धव ठाकरे साहेब असो, आमचे नानाभाऊ पटोले असो की शरद पवार साहेब असो, या संपूर्ण मुख्य नेतृत्वाच्या पाठीशी आमचा पूर्ण समाज राहील. धन्यवाद. धन्यवाद.